या वेळेलाही काहीतरी वेगळा आहे, वेगळा डान्स फॉर्म आहे जो आम्ही आधी कधी केला नाही आहे. शूटमुळे असं डान्स क्लासला जा किंवा प्रॅक्टिस करा असं होत नाही. मंदार बरोबर मला डान्स करायचा असेल तर मला टेन्शन नसतं, कारण की एक महत्त्वाची गोष्ट असते की आपण करूयात, म्हणजे भले आत्ता जमत नसेल पण आपण करूयात, होईल प्रॅक्टिस करून करून.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार येत आहेत आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी आवडती नित्या म्हणजेच गिरीजा. गिरीजा, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं गिरीजा, मालिकेला अं, तू पाहिलं असशील तर टी आर पी मध्ये तुमची मालिका आली आहे, सो अभिनंदन त्यासाठी. त्याबद्दल काय सांगशील आधी?
खूप छान वाटतंय. आता एक साडेतीन वर्षाहून जास्त वर्ष झाली आहेत मालिकेला, पण नवीनच वाटतंय अजून पण. आणि तुमचं प्रेम बघून खूप छान वाटतंय की साडेतीन वर्ष तुम्ही जे आमच्यावर प्रेम करताय, मग आधीची टीम असेल किंवा आताची कास्ट असेल, त्यांच्यावर पण तितकंच प्रेम करताय. त्यांना पण आधीच्या आमच्या क्रू सारखंच तुम्ही एक्सेप्ट केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आत्तापर्यंत जसं प्रेम केलंय तसंच पुढेही करत राहा.
अगदीच गिरीजा, आणि अवॉर्ड शो आहे म्हटल्यावर तुम्हा दोघांचा परफॉर्मन्स तर असेल, पण यावर्षी काय थीम आहे किंवा कसा परफॉर्मन्स आहे त्याबद्दल काय सांगशील?
दरवर्षी काहीतरी वेगळा परफॉर्मन्स आम्हाला देतात, कोरिओग्राफर टीम असेल किंवा चॅनल, आणि आम्ही तो हंड्रेड पर्सेंट बेस्ट द्यायचा प्रयत्न करतो. तसंच या वेळेलाही काहीतरी वेगळा आहे, वेगळा डान्स फॉर्म आहे जो आम्ही आधी कधी केला नाही आहे. आमच्यासाठीही नवीन आहे, म्हणजे मी आधी केला आहे पण त्याला तो खूप वेळ गेला आहे मध्ये तो फॉर्म करून, त्यामुळे पुन्हा एकदा तो फॉर्म शिकायला खूप मजा येते आणि वाटही लागते, बट आम्ही एन्जॉय करतोय आणि आम्ही अजून बेस्ट करायचा प्रयत्न करू. जशी जशी अजून प्रॅक् रिहर्सल होईल, प्रॅक्टिस होईल, तो अजून सोपा होईल आम्हाला, आम्हाला फिट होईल डोक्यात, त्यामुळे नंतर तो बघताना खूप पॉवर पॅक परफॉर्मन्स वाटेल. <laughs>
अगदीच गिरिजा, गिरीजा पण अभिनयासह तू डान्सर सुद्धा आहेस, तो डान्स हा तुझ्या आवडीचा विषय आहेच, पण त्यामुळे जे- जेव्हा असे अवॉर्ड शो असतात तेव्हा डान्स करण्यासाठी, परफॉर्म करण्यासाठी तू किती एक्सायटेड असतेस?
खूप जास्त एक्सायटेड असते, कारण शूटमुळे असं डान्स क्लासला जा किंवा प्रॅक्टिस करा असं होत नाही. मी घरी वर्कआउट केल्यानंतर कधी झुंबा वगैरे असं करते, पण डान्स डान्स असतो आणि इथे ते ज्या पद्धतीने कोरिओग्राफ करतात, स्टंट्स असतील किंवा डान्सची कोरिओग्राफी असेल ओव्हरऑल, तर ती कमाल असते. आणि त्याच्यामुळे आत्ता नवीन नवीन जे काही अपडेट झालेले फॉर्म्स आहेत किंवा स्टेप्स आले असतील नवीन, सो ते सगळं शिकायला मिळतं आणि एक्सायटेड असते मी. कुठलाही शो असू देत, डान्स करायला मिळणारे बास असं असतं, त्यामुळे एक्सायटेड असते.
अगदीच. आणि आम्ही तुम्हाला डान्स करताना पाहिलेलंच आहे, पण मंदार मंदार सोबत जेव्हा डान्स करत असतो तेव्हा ती तुमची केमिस्ट्री कशी किंवा तुम्हा दोघांमध्ये पटकन कोण ग्रास्प करतं डान्स?
ऑफकोर्स मला थोडं बेसिक माहिती असल्यामुळे मला पटकन शिकता येतं, इझी होतं. पण मंदार बरोबर मला डान्स करायचा असेल तर मला टेन्शन नसतं, कारण की एक महत्त्वाची गोष्ट असते की आपण करूयात, म्हणजे भले आत्ता जमत नसेल पण आपण करूयात, होईल प्रॅक्टिस करून करून. हे जे आहे ते मंदारमध्ये आहे, त्यामुळे मला मला पण कधी रिहर्सलला येताना टेन्शन येतं की आता काय असेल, कुठला स्टंट वगैरे असेल का, भीती वाटते, पण ते प्रॅक्टिस करून होतंच. त्यामुळे हे मलाही माहिती आहे की प्रॅक्टिस करून होतं, भले मला तर डिफिकल्ट वाटत असेल. त्यामुळे मंदारचं पण सेम आहे. त्यामुळे मला माहिती आहे तो आता शिकतोय, हळूहळू प्रॅक्टिस करून करून तो होईल, प्रो होईल आणि तो करतो, चांगलाच करतो. म्हणजे तुम्ही आमचे आधीचे पण परफॉर्मन्सेस बघितले असतील, ते एकाच्या कोणाच्या परफॉर्मन्सनी ऑफकोर्स नाही होत होणार, तो सगळं एक टीम वर्क आहे हा. तर मग आम्ही दोघं असू काय किंवा आमच्याबरोबर जे डान्सर्स असतात, सो त्यांचं आणि आमचं दोघांचं जेव्हा एकत्र टायमिंग मॅच होईल तेव्हाच त्या परफॉर्मन्सचा इम्पॅक्ट तसा पडेल. सो टीम वर्क आहे, त्यामुळे मंदारबरोबर रिहर्सल करायला मज्जाच येते.
अगदीच परफॉर्मन्स तर आहेच, पण मालिकेला नामांकन आहे, त्याविषयी काय सांगशील?
खूप एक्साइटमेंट आहे यावेळेला आणि मागच्या वेळेला एक वेगळी टीम होती, आमचं वेगळं कुटुंब होतं. यावेळेला आता पुरस्कार सोहळ्यात वेगळं कुटुंब आहे, पण ते पण फार गोड आहे त्या आधीच्या कुटुंबासारखंच. तर तुम्ही जसं आम्हाला मालिकेवर आणि कलाकारांवर प्रेम करताय, तर ते प्रेम आम्हाला votes through please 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 द्या आणि आम्हाला सर्वोत्कृष्ट मालिका म्हणून जिंकवा प्लीज.
अगदीच thank you so much. तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. मालिकेला नामांकन आहे, त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.